आलाय ना त्या पुलाच्या वरतून आहे 10 गुंठे, तर आम्हाला त्याचा रुपया भेटला नाही तिघा भावांना.
ते पुढं बोलता नाही ना आला अजून.
10 गुंठ्यात शेतातून 5-5 गुंठे गेले, राहिले किती 5 गुंठे. ते जगायचं कसं रे भाऊ? आणि आमच्या घर तिथं रस्त्यावर, आमच्या दाराशी खड्डे, आमच्या दारावरून ट्रॅक्टर जाते, गाड्या जाते, पाणी मार म्हणलं का ह्या बोटावरचा थुका त्या बोटावर उडते. आम्हाला घाण नाही होत, आम्हाला धूळ येत नाही, आम्ही रोज त्याच करायचं का म्हाताऱ्या माणसाने?
आमच्या दारापुढले खड्डे बुजायचे आमच्या 15-15 हजार
भरपाई भेटली का तुम्हाला?
आणि रुपया नाही भेटला.
नाही भेटली.
आणि ऐक, आता तिथं माझ्या दारापुढं खड्डा होता थोडा, महापौराचं लग्न होतं मा नातीचं, एक ट्रॅक्टर टाकला, महापौरातून 1500 रुपये घेतले. ही पद्धत आहे का? आमची जमीन नाही गेली, आमच्या घरादाराला सगळी घाण लागली, आणि तरी तुम्ही आमच्याकडून पैसे वाढायचे का? ही शिस्त आहे का? तेव्हा याच्यावर काहीतरी नियोजन झालं पाहिजे, नाही तर आम्ही येऊन हलणार नाही सगळा गाव. मग तुम्हाला त्यांना म्हणा काय करायचं ते करू शकते.
कामच होऊन द्यायचं नाही.
आमचा विचार आहे बाई, माझ्या दाराशी रोज पाणी मारलं बाई, सकाळी एकदा दुपारी एकदा. चला माझ्या घरी पाहते किती घाण आहे. आम्ही तिघी जावायच्या जरी रोज आम्ही घाण काढतो, रोज धूळ काढतो. पाणी मारा म्हणलं
नुकसान आहेच आहे, परंतु आता त्या महिला सकाळी 8 वाजता शेताला कामाला जातात, त्यांची लहान लहान मुलं घरी खेळतात. तर आता तुम्ही हे जे काम केलंय याच्यावर एखादं गेलंच, ते मुलं बाहेर असे कडेला गेले, पडलंच खाली, तर तुम्ही काय कराल?
हा, मोठा माणूस नाही काय करू शकत.
तर आम्हाला ना त्याच्यासाठी अशा स्टेप बाय स्टेपनी तिकडे सगळ्या अशा पायऱ्या बांधून पाहिजेत, धोबी घाट पण पाहिजे आमच्यासाठी.
हा, असं म्हणजे
बाकीची नाही काही सोय, पण तेवढं तरी पाहिजे आम्हाला.
तेवढं तरी तेवढं पाहिजे.
धोबी घाटाचं ते आम्ही प्रस्ताव मांडलेला आहे, आमचा तो पूर्णच झाला पाहिजे.
जसं कामच नाही करून द्यायचं.
हो, कामच बंद नाही तर मग ते बी सांगते तुम्हाला.
हा, काम नाही करून द्यायचं, कारण
आम्हाला त्याच्यापासून काही फायदाच नाही.
आम्हाला या पाण्याचा काही फायदा नाही.
बाकीचं नाही काही फायदा, तर आम्ही कधी मध्ये तिथं कपडे तर धुवायला जाऊ
शेताला नाही, प्यायला सुद्धा नाही.
आता कपडे एक नंबरला लाईट आहे नाही, आपण दोन भांडे उचलू शकतो.
शकतो ना, बाकीचं जाऊ द्या, पटकन जाऊ शकतो तिथं. हो.
लाईट समजा.
आमची जमीन गेलेली, थोडी जी राहिली ती पण कॅनेलच्या पाण्यानं सगळे वावर सगळं आम्हाला जे खायला होतं ते सगळं फुटून गेलं, येर गेली, त्याच्यातले मोटर पण गेली. आम्ही कशावर जगायचं? थोडी जमीन होती ती आमची कॅनेलमध्ये पण गेली. आम्हाला तिकडं त्या पलीकडच्या शेतामध्ये जायला सुद्धा रस्ता नाहीये. 2 गाया पाळल्यात त्या सुद्धा डोंगरावर न्यायला जागा पण नाहीये. आम्ही कसं जगायचं, कसं राहायचं? कॅनेल वाहून देणार नाही ते तुमचं काय चाललंय ते. एक वावर खायला होतं ते सगळं पूर्णपणाने फुटून गेलं, ते बघायला यायचं येर सुद्धा राहिली नाही. ती आम्हाला सगळी आमची जिरायत जमीन झाली आली निघून पार.
आणि ते आता ते पूल झालाय ना.